ऋतू कोणताही असो, चटपटीत खमंग खायला सगळ्यांना आवडतो. मसाला वडा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. चला तर मग मस्त चटपटीत असं मसाला वडा कसं करायचं ते पाहूया. मसाला वडा करण्यासाठी इथे मी साधारण दीड कप इतकं चणा डाळ तीन तासापूर्वी स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकून भिजत ठेवलेला होता. चणा डाळ छान भिजल्या गेलेली आहे. आता एका वाटीमध्ये साधारण एक चार चमचे चणा डाळ बाजूला काढून घेतलेला आहे. या चणा डाळीवरचं पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. साधारण चार चमचे इतकं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरमधून व्यवस्थित फिरेल. त्याचबरोबर यामध्ये साधारण पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दोन सुक्या लाल मिरच्या, चमचाभर जिरे आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंचाचं आलं टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला झाकण लावून थोडंसं जाडसर असं हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे या पद्धतीने. पहा, तर या ठिकाणी मिक्सरमधून फिरवलेलं हे चणा डाळीचं पीठ एका टोपल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच यामध्ये टाकत आहे शिल्लक ठेवलेलं चणा डाळ, म्हणजे आपण जे बाजूला काढून ठेवलेली होती चणा डाळ ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच पावडर मसाले यामध्ये टाकून घेऊया. तर इथे मी चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला. बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि सोबतच दहा ते बारा कढीपत्त्याची पानं बारीक चिरून यामध्ये टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. आणि तसेच पचायला हे वडा हलकं होण्यासाठी चमचाभर ओवा हातावर चुरून यामध्ये टाकलेला आहे. आणि तसेच यामध्ये टाकत आहे दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपलं छान तयार झाल्यानंतर आपल्याला वडे थापून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी वडे थापून घेण्यासाठी इथे मी दोन्ही हाताला पाणी लावून घेतलेलं आहे आणि मिश्रणाचा थोडासा गोळा हातावर घेतलेला आहे आणि वड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. या ठिकाणी जेव्हा आपण वडे थापून घेतो जास्त जाड ठेवायचं नाही किंवा अगदीच पातळ असं थापायचं नाही. मध्यम जाडीवर आपल्याला हे वडे थापून घ्यायचं आहे. या ठिकाणी इथे आपले वडे छान तयार झालेले आहे. साधारण सात ते आठ वडे झाल्यानंतर आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, जेव्हा आपण मिक्सरमधून हे चणा डाळ फिरून घेतो कमीत कमी पाण्याचा वापर करून मिक्सरमधून फिरून घ्यायचा, म्हणजे वड्याला छान आकार येतो. तळण्यासाठी मी तेल आधीच गरम करायला ठेवलेला होता. तेल जे आहे मध्यम गरम झालेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला वडे तेलात सोडायचे आहेत. तर या ठिकाणी तेल जे आहे जास्त कडकडीत गरम असले तेव्हा तुम्ही जर हे वडे तेलात सोडताल तर वरच्या साईडला पटकन तळला जातो आणि वडा नरम होऊ शकतो आणि कच्चा सुद्धा राहू शकतो. त्याचबरोबर जर तुम्ही तेल कमी गरम असते वेळेस टाकताल वडे, वडे जे आहेत तेलकट होऊ शकतात. त्यासाठी तेल मध्यम गरम असते वेळेस आपल्याला हे वडे तेलात सोडायचे आहेत. त्यानंतर मध्यम गॅसवर आपल्याला हे वडे दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला चमचा लावायचा नाही. जेव्हा वड्याला छान आकार धरेल, थोडंसं तळल्यासारखं वाटू लागलं त्यावेळेस आपल्याला चमच्याने दोन्ही साईडला पलटून छान लालसर होईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दोन्ही साईडला छान लालसर तळल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं वड्याला रंग आलेला आहे. तर या ठिकाणी सगळे वडे आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहे. दिसायला जेवढे मस्त दिसत आहे चवीला देखील तेवढेच भन्नाट आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.